तर मित्रांनो, अरे शाबास, मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया मोरया.
तर मित्रांनो, मी तेजस the Tejas YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतो. तर मित्रांनो, साहिल तुम्ही पाहिलेच असाल, याच्या आधीचे खूप ब्लॉग्समध्ये तो माझ्यासोबत होता, आहे आणि राहणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात तुम्ही पाहिली असाल, ज्या नावाने मी सुरुवात केली म्हणजे गणपती बाप्पा. तर मी आता आलो आहे परेळला, ठीक आहे. तर तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो आणि तुम्ही गेस करू शकता मी आता कुठे चाललो आहे. तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर तेच गणपती बाप्पांच्या मूर्त्या कुठे बनतात, कुठे आहे ते सर्व तुम्हाला मी ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आता मित्रांनो, मी आलोय परेळला, तुम्हाला दाखवू शकतो मी. ठीक आहे, परेळला आता आम्ही चाललोय. तर साहिल आज पहिल्यांदा चाललाय माझ्याबरोबर गणपती बाप्पा जिथे बनतात तो कारखाना कुठे काय.
हम्म,
तर साहिल, किती एक्सायटेड आहेस तू?
खूप खूप जास्त है.
खूप. <laughs> जान दे, तू बोल तेरे वे में बोल, कैसा है मतलब तेरा एक्सपीरियंस अभी जा रहे अपन तो.
अभी फर्स्ट टाइम जा रहे हैं, देखते हैं, मतलब एक्साइटेड तो है, बट अंदर जाके देखते ना क्या है वाइब, क्या है, मतलब क्या कैसे बना रहे हैं उन लोग.
हाँ
और फर्स्ट टाइम पूरा अंदर जाके देखूंगा तभी पता चलेगा, तब जो खुशी आएगी और अभी की खुशी में बहुत फर्क रहेगा.
हाँ ॲक्च्युली वही तो, और मी पण पहिलाच ब्लॉग बनवतोय दोन हजार पंचवीसमध्ये, कारण खूप मजा येणार आहे आणि बघायचे आहेत गणपती बाप्पांच्या मूर्त्या कुठल्या कुठल्या बनतायत, कुठल्या कुठल्या बनणार आहेत. तर सर्वात पहिलं आगमन घाटकोपरचं आहे, घाटकोपरच्या राजाचं, जे सत्तावीस जुलैला आहे. तर तेच आता मी मूर्ती बघतो आहे का तिथे, कशी काय ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सपोर्ट करा भावांना. मित्रांनो, हे परळ स्टेशन, तुम्ही इथून बाहेर आलात की सरळ हा रस्त्याने पुढे जायचं. हा रस्ता संपत नाही तोपर्यंत तुम्हाला चालतच राहायचं आहे, ठीक आहे. साहिल
हम्म,
चलते रहे भाई, अपन को बारीक भी होना है, बारीक होना है.
चलने में मजा आएगा.
तर असे सरळ रस्ता तुम्ही चालत या, तुम्हाला कुठेच नाही जायचं, लेफ्ट राईट कुठेच नाही, सरळ, ठीक आहे. मित्रांनो, तोच रस्ता कंटिन्यू करून फर्स्ट लेफ्ट घ्यायचा आहे, तोच घेऊन तुम्ही पुढे पुढे आलात की तुम्हाला हा व्ह्यू येईल, समोर बोर्ड दिसेल, हा समोर रस्ता दिसेल आणि तिथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे आणि लेफ्ट तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, हा लेफ्ट.
तर आता मी एंटर करतो, तुम्हाला मी दाखवतो व्ह्यू. पहा, ते पाहतो, मला खूप मजा येते, खूप बरं वाटतंय. तुम्ही पण बघा. हा बघा एंट्रन्स.
आगे
हा हा तर मित्रांनो, तुम्ही बघतच असाल. हाय, काय वाईब आहे भाई. हा हा गणपती बनतोय.
सामने
मित्रांनो, आता समोर जाऊया. समोर एक छानशी गणपती बाप्पांची मूर्ती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप सारे ट्रॉले आले आहेत. फर्स्ट मला नजरेत आला तो मालाडचा राजा. हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला इकडे दिसेल खेतवाडीचा महाराजा, जो एके दिवशी एके वर्षी खूप उंच मूर्ती होती.
यहाँ पे एक अच्छा है कि ये पूरा पैर का है, यहाँ पे भगवान की बॉडी है, मतलब ये ये उन लोग ने ये पूरा किया है कि नीचे डायरेक्ट इन लोग लगा सके।
और
बहुत अच्छा किया बड़े
ये इससे क्या होता है, पूरा जो जो भगवान जब बनते हैं ना, उसके अंदर से वो एक जैसे कि स्टैचू बन जाता है, उसमें पूरा वो मटेरियल भरने का.
हम्म
जैसे कि ये देखो, इसको ना मटेरियल बोलते हैं. ये उसके अंदर भरेंगे. फिर प्लास्टर ऑफ पेरिस, ये देखिए जो है.
हे बघा मित्रांनो, परळचा विघ्नहर्ता. आता इतकी सुरुवात नाही झाली आहे यायला, लवकरच थोडे दिवस कमी आहेत या गोष्टींसाठी. परत एकदा मी ब्लॉग बनवणार आहे याच्यावरती, जेव्हा मूर्ती सगळी बनणार त्यानंतर. तर मित्रांनो, आम्ही दाखवलं तुम्हाला, पाहिलं असेल तुम्ही. आता आम्ही दुसऱ्या कारखान्यावर चाललोय, तर तो कुठे काय तुम्हाला मी दाखवतो. हा तो रस्ता आहे, आपल्याला त्या साईडून लेफ्टनी सरळ जायचं पुढे. इथे परळचा राजा बस बनवला जातो. खूप सुंदर मूर्ती आणि खूप मजा येते तिथे पाहायला. हाच रस्ता आहे तो. चला आपण निघूया आता. तो साहिल, अभी तक का एक्सपीरियंस कैसा था?
बहुत मस्त है।
बहुत मस्त था,
लिमिट मतलब जो सोचा था उससे ज़्यादा ही कुछ अच्छा निकला।
ज्यादा ही कुछ अच्छा था ना.
देखते अभी और आगे, जैसे लाल बाग, लाल बाग में देख जाके देखे अंदर अभी क्या है।
चल देना, अभी ये रास्ता सीधा लालबाग को ही जाएगा. यहाँ से बहुत सारे गणपति का आगमन होता है, मैं हर साल आता हूँ. मेरा दो आगमन तो फिक्स रहता है, जैसे कि एक है सबसे पहले काला चौकी का गणपति और दूसरा है चिंचपोकळी का गणपति.
Buy to get entry.
तर मित्रांनो, हे आहे सेकंड वालं, गेट बंद आहे. <laughs> खूप पोपट झाला आमचा. हा जो गेट आहे त्या गेटने एंट्रन्स आहे आणि हे मूर्तिकार आहेत. इथे पण मूर्त्या बनतात गणपती बाप्पांच्या. ते आता काही एक्सप्लोर करू नाही शकत मी, परत तेच आहे. सॉरी मित्रांनो, परत दुसरं कुठलं अजून आहे मी ते बघतो, मला पण माहित नाही, मी शोधतो आणि तुम्हाला मी ते दाखवतो. तर मित्रांनो, तिथूनच राईड घेऊन त्याच रस्त्याने आम्ही आता पुढच्या दिशेने चाललोय, पुढच्या कारखान्यामध्ये. साईला खूप चालवलंय मी, जवळजवळ किती चालला साई
हाँ मालूम, मजा
क्या मालूम, चालवलंय मला माहिती आहे. तो शिवाय देत असेल मनातल्या मनात, पण मला नाही फरक पडत. माझा मित्र कुठं बारीक होत असेल तर मला त्याचा आनंद आहे. <laughs> तर मित्रांनो चला जाऊया करी रोड साईडला. आम्ही करी रोडवरून आम्ही आता पुढे राईटला एक आहे कारखाना, तिथे आम्ही चाललोय. मित्रांनो आम्ही आलोय त्या गेटने आतमध्ये गणेश संकुल जे आहे ते कारखान्यात आम्ही एंटर केलंय. पाहूया आता पुढे अजून काय काय पाहायला भेटतंय. गणपती बाप्पा दिसतात का आम्हाला बनताना, की आणखीन खूप काही. तर मित्रांनो ही काय शाबास मोरया, खतरनाक है ना.
मोरया.
आता तुम्ही पाहतच असाल एक उभी मूर्ती गणपती बाप्पांची, ती आता तिथे जॉईन करतायत, बनवायची सुरुवात करतायत. सो साहिल, अभी तक अपन ने तीन कारखाने देखे,
हम्म हाँ,
तेरा आज का इंट्रोड्यूस दे, ये कैसा लगा तेरे को?
मेरे को सबसे ज़्यादा स्टार्टिंग में अच्छा लगा क्योंकि सेकेंड अभी ये जो किया उसमें मतलब गणपति जी थे, बट ऐसा कुछ अ, सब तैयार हो या कुछ ना कुछ देखने मिले वैसा कुछ था नहीं।
अच्छा,
तो जो स्टार्टिंग में हम लोग ने किया वो सबसे बेस्ट था। फिर वहाँ पे हम लोग को ज़्यादा गणपति जी देखने भी मिले और वहाँ पे मतलब उन लोग जो बना रहे थे, जो बना रहे थे वो भी देखने मिला कि उन लोग कैसे मेहनत कर रहे हैं और बना रहे।
ओके, हम्म
सो ज़्यादा पहले में मजा आया।
ओके. सो अपन आज तारीख है बीस, नहीं इक्कीस, नहीं बाईस है आज, बाईस जून को अपन आज आए हैं गणपति बप्पा जी का दर्शन लेने के लिए. जो मूर्ति बन रही है नहीं बन रही है, आज वो अपने दर्शकों को दिखाना है ना. तर मित्रांनो आम्ही पाहिले कारखाने आणि आम्हाला जे पाहायला भेटलं ते आम्ही तुम्हाला दाखवलं. तर आम्ही परत अशी एकदा एक व्हिजिट करणार, परत एकदा आम्ही पाहणार कुठल्या कुठल्या मूर्त्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जास्त काही ट्रॉल्या आल्या नव्हत्या, मोजून तीन चारच होत्या.
अंदर
ठीक आहे. तर मित्रांनो आता आम्ही निघतोय आम्ही आमच्या घराकडे. आजचा ब्लॉग आम्ही इथं संपवतोय. कसा वाटला ते सांगा तुम्ही, like share
share comment subscribe please.
सर्व काही आहे ते करा. मला अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील मी पुन्हा एकदा अशाच काही व्हिडिओसोबत परत येईल. पहा तुम्ही, सांगा मला. बाय.
Bye.